अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्ताच घटस्थापना झाली, त्याच्यानंतर सेवा पण झालेली आहे. तर षडरात्रीचा पहिला दिवस आहे आणि देवदिवाळीसुद्धा आहे. तर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ह्या आज घटस्थापना करायचीच आहे आपल्याला, पण आपल्या खंडोबाची म्हणजे आपल्या कुलदैवताची सेवा पण करायची आहे. आता सेवा जर म्हटलं तर श्री मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ आला आणि याच्यामध्ये एकूण चौदा अध्याय असतात. जसा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे तसाच मल्हारी सप्तशती आहे. खंडोबाची सेवा, आपल्या कुलदैवताची सेवा, आणि याचे हे एकूण चौदा अध्याय जर आपण वाचले तर एक पाठ त्याचा पूर्ण होतो. तर ह्या षडरात्रीमध्ये तुम्हाला याची सेवा करायची आहे. बघू शकता ग्रंथ असा दिसायला असा दिसतो आणि केंद्रामार्फत वगैरे तुम्हाला मिळून जातो हा ग्रंथ. याची सेवा तुम्हाला ह्या सहा दिवसामध्ये करायची आहे. कारण आपल्या कुलदैवताची सेवा कोणती करावी, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की सेवा कोणती करावी, तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. महिला पुरुष सर्वजण ही सेवा करू शकता. तर आता ही सेवा जर करणं शक्य नाही झालं, समजा ड्युटी असते, कामं असतात, वेळ मिळत नाही, कारण ही सेवा करायला नवीन जर तुम्ही असताल तर तुम्हाला दीड दोन तास लागतात वाचायला. जर तुम्ही सतत याची सेवा जर करत असाल तर तुम्हाला एक दीड तासात तुमचा हा ग्रंथ वाचून जातो. आता मला पण एक दीड तास मला पण लागला वाचायला, कारण दुर्गा सप्तशती कसं आपण नेहमी नेहमी वाचत राहतो, त्याच्यामुळे त्या आता तो ग्रंथ सहसा म्हणजे स्पीड आपली वाढलेली ती वाचायची. पण हा ग्रंथ कसं आहे की नेहमी वाचण्यात येत नाही, त्याच्यामुळं वाचायला थोडासा वेळ लागतो, दीड तास लागतो वाचायला. तर तुम्हाला जर हा दीड तास नसेल मिळत वाचायला ग्रंथ, पण तुम्हाला सेवा करायची आहे, तर तुम्ही एक मंत्र मी देते तुम्हाला. मल्हारी मार्तंडांचा हा मंत्र आहे, चोवीस आवर्तनाचा मंत्र आहे आणि सगळ्यात प्रभावी मंत्र आहे. मनोकामना लवकर पूर्ण करणारा किंवा खंडोबांना लवकर प्रसन्न करून घेणारा हा मंत्र आहे. नेहमी पण याचा जप तुम्ही एक माळ रोज करू शकता. पण तुम्हाला ह्या षडरात्रीमध्ये दुर् म्हणजे सप्तशती ग्रंथाचं पाठ नाही करणं होत तर ह्या मंत्राचा जप तुम्ही करा. तर मंत्र उच्चार स्पष्ट झाला पाहिजे, एकदम चूक म्हणजे चुकलं नाही पाहिजे हा मंत्र म्हणते वेळेस, कारण त्याच्यामध्ये जोड शब्द आहे, त्याच्यामुळे सांगते की स्पष्ट उच्चार, घाई गडबडीत मंत्र अजिबात म्हणायचा नाही आहे. तर मंत्र तुम्ही लिहून पण घेऊ शकता. मला जर पॉसिबल झालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. ओम ह्रीं भ्रूम त्रूम स्त्रूम हुरूम ध्रूम प्रियानंद गंगा महालासाभ्या सहिताय श्री मार्तंड भैररूपाय श्री मल्हाराय नमः. भ्रूम ध्रूम भ्रूम स्त्रूम त्रूम भ्रूम ह्रीं असा हा मंत्र आहे. थोडासा कठीण आहे म्हणायला, पण सवय जर लागली तर सोपा जातो म्हणायला, म्हणजे तुम्ही सतत जर त्याचा उच्चार करत राहिला, सतत म्हणत राहिला तर म्हणायला सोपा जातो. नवीन असताल तर थोडासा अवघड जाईल. तर हा मंत्र आहे आणि हा सर्वात प्रभावी सत्तेचाळीस आवर्तनाचा मंत्र आहे. जोड शब्द आहेत भरपूर त्याच्यात, त्याच्यामुळं थोडासा कठीण जातो म्हणायला, पण उच्चार स्पष्ट करा, म्हणजे उच्चार स्पष्ट त्याचा आला पाहिजे. थोडासा वेळ लागू द्या, घाई गडबड करू नका. अकरा माळी नाही होत, कमीत कमी एक माळ करा, रोजची एकच माळ करा, पण करा का, कारण खंडोबांचा हा मंत्र आहे, प्रभावी मंत्र आहे. तर काहीतरी सेवा करायची आहे तुम्हाला तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर बघा, आता तुम्ही जर घट नसेल बसवला तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. खंडोबाचा टाक वगैरे तुमच्या देवघरामध्ये असतोच, अखंड दिवा लावा. त्याच्यानंतर ह्या ग्रंथाची सेवा करा, मंत्राची सेवा करा आणि तुमच्या खंडोबापर्यंत तुमची ती सेवा पोहोचते, त्यांच्या चरणी ती रुजू होते. कारण आपल्याला आपली कुलदेवी जितकी महत्त्वाची आहे आपल्याला तितकंच आपल्या कुलदैवतसुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं ह्या शरदरात्रीमध्ये जितकं होईल तितकं आपल्या कुलदैवताची म्हणजे खंडोबाची सेवा करायची आहे आणि चंपाषष्ठीला तळी उचलायची आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओ इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.